नमस्कार मित्रांनो, hukumachi rani या मालिकेच्या पुढील भागात पाहणार आहोत. आता रात्रीच्या वेळी इंद्रा आणि राणी एका शांत मोकळ्या जागेत येतात. इंद्रा गाडी रस्त्याच्या कडेला थांबवतो आणि गाडी बाहेर उतरतो. काही क्षणांनी तो गाडीच्या बोनेटवर येऊन बसतो. राणी त्याच्याकडे बघत उभी असते. इंद्रा हात पुढे करून तिला बोनेटवर बसायला मदत करतो. दोघंही आता एकमेकांच्या शेजारी बसलेले असतात. राणी आकाशाकडे पाहून म्हणते, चांदण्या आणि चंद्राचं नातं किती खास असतं नाही का? चंद्र अर्धा झाला तरी नेहमी त्याच्यासोबत कायम राहतातच. म्हणूनच काळ बदलला तरी माणसाने आपल्या जवळच्या माणसांची कधीच साथ सोडायची नसते. राणीचं हे बोलणं ऐकून इंद्रा एकटक तिच्याकडे पाहत राहतो. तिच्या प्रत्येक शब्दात त्याला एक वेगळंच आपलेपण जाणवतं. तो काही न बोलता मनात विचार करतो, राणी, आधी तुझ्यासोबत राहायचं मला फारसं आवडायचं नाही, पण आता तुझ्याशिवाय राहवत नाही. इंद्रा हे सगळं मनातच बोलतोय, पण राणीसमोर काहीच व्यक्त करत नाही. आणि राणी इंद्राकडे पाहते. दोघेही काही वेळ एकमेकांकडे शांतपणे पाहत राहतात. त्यांच्या नजरेत आता शब्दांपेक्षा जास्त भावना आहेत. त्या शांत रात्रीत चंद्र आणि चांदण्या जशा एकत्र असतात, तसंच हे दोघंही नकळत एकमेकांच्या जवळ येत चाललेले असतात. आता इंद्रा आपल्या मनातलं प्रेम राणीसमोर कधी व्यक्त करणार हे पाहणं खूपच सुंदर रोमॅन्टिक ठरणार आहे. असेच अपडेट पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा.